shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यात माघ पौर्णिमेचे विशिष्ट वेगळेच आहे. ही तिथी अनेक प्रकारच्या शुभ कार्यांना समर्पित आहे. माघ पौर्णिमेला विवाहासाठी खूप शुभ मानले जाते. या तिथीमध्ये जर आपण गृहप्रवेश केला तर तो देखील खूप शुभ मानला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी प्रयागमध्ये गंगा स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर आपण गंगा स्नान केले तर आपल्या सर्व मनोकामना तर पूर्ण होताच होताच, पण त्याचबरोबर आपल्याला मोक्षाची प्राप्ती देखील होते. माघपूर्णिमा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाच्या उत्सवापैकी एक आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान दान करण्याची परंपरा आहे. माघ महिन्यातील हे पवित्र स्नान पौष महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होऊन माघ पौर्णिमेला समाप्त होतं. माघ पौर्णिमा उत्सव देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. ही पूजा केल्यामुळे जे आहे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी म्हणजे उद्या आहे shanivar, त्याचबरोबर उद्या आली आहे माघ पौर्णिमा आणि ह्या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला हे एक फळ घेऊन यायचं आहे. हे फळ आपल्या घरामध्ये आणल्यामुळे जे आपल्या घरामध्ये असणारी इडापिडा, नकारात्मकता, त्याचबरोबर जे पण दोष असतील, दुःख असेल, अडचणी असतील, आजारपण आहे, ह्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील. तर ते कोणतं फळ आहे आणि त्या फळापासून आपल्याला कोणता उपाय करायचा त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार माघ महिन्याची पौर्णिमा तेवीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल, तर चोवीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी समाप्त होईल. पण उदयतिथीनुसार माघ महिन्याची पौर्णिमा जी आहे ती चोवीस फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल. आपण माघ पौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी जे आहे माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. ही पूजा केल्यामुळे माता लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचा आहे, ज्यामुळे तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे.
तर माघ पौर्णिमेच्या दिवशी जे फळ आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे ते म्हणजे धोत्र्याचं फळ. धोत्र्याचं फळ हे महादेवांना अतिशय प्रिय आहे. त्यामागे पण एक छोटीशी पौराणिक कथा आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं आणि त्यामधनं विविध रत्न बाहेर आली होती, त्याचबरोबर त्यामधनं विषाचा कलश देखील बाहेर आला होता. तेव्हा देव आणि दानव हा कलश घेऊन महादेवांकडे गेले आणि तेव्हा संपूर्ण विश्वाच्या कल्याणाकरता महादेवाने ते विष जे आहे ते प्राशन केलं होतं आणि आपल्या कंठामध्ये ते साठवलं होतं. पण त्या विषाच्या प्रभावामुळे महादेवांच्या शरीराचा तापमान हा वाढू लागला, त्यामुळे संपूर्ण विश्वाचा तापमान देखील वाढू लागला आणि त्यामुळे जे आहे त्यांच्या ह्या तापमानाला कमी करण्याकरता, विषाच्या प्रभावाला कमी करण्याकरता जे त्यांना धोत्र्याचं फळ हे अर्पण केलं गेलं आणि तेव्हापासून ही प्रथा पडली. तर धोत्र्याचं फळ जे आहे ते वाईट शक्तींचा नाश करणारं मानलं जातं आणि म्हणूनच जे आहे आपल्याला उद्याच्या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून आपल्या घरामध्ये हे धोत्र्याचं फळ घेऊन यायचं आहे. आता हे धोत्र्याचं फळ आपल्याला कुठे भेटेल? धोत्र्याचं झाड हे सहज प्रत्येकाच्या परिसरामध्ये असतं. त्याला पांढऱ्या रंगाची फुलं असतात आणि काटेसारखी त्याला फळं असतात आणि तेच आपल्याला धोत्र्याचं फळ जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. तर माघ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे, स्नान करायचे आणि स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे आणि त्यांच्यासमोर दिवा, धूप, दीप, अगरबत्ती लावायची आणि त्यानंतर जे आहे आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला धोत्र्याचं फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे. ते घरी घेऊन आल्या आणल्यानंतर जे आपल्याला त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला थोडीशी हळद घ्यायची, हळदीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याची एक लेपसारखा तयार करायचा आणि हे जे फळ आहे, धोत्र्याचं फळ आहे, त्याला आपल्याला त्या हळदीच्या लिपामध्ये बुडवायचं आहे आणि त्याला पूर्ण पिवळं हे करून घ्यायचं. फक्त बुडवताना काळजी एवढी घ्यायची आहे की धोत्र्याच्या फळाला काटे असतात, म्हणून व्यवस्थित करा जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची इजाही पोचली नाही पाहिजे. तर अशा रीतीने जे आहे आपल्याला ह्या धोत्र्याच्या फळाला जे आहे पिवळं हे करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये जे हे फळ जे आपण त्याला हळदी लावून पिवळं केलेलं आहे ते फळ जे आहे आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. आता हे फळ आपण देवघरामध्ये ठेवल्यानंतर आपल्याला ह्या फळावर काही सेवा करायच्या आहेत. देवघरामध्ये हे फळ ठेवल्यानंतर ह्या फळाला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा आणि पांढरी फुलं अर्पण करायची आहेत, कारण महादेवांना पांढरी फुलं अतिशय प्रिय आहेत, म्हणून आपल्याला आवर्जून ह्या फळावर पांढरी फुलं अर्पण करायची आहेत. आता ह्या फळाची पूजा करून झाल्यानंतर ती प्लेट जी आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायची. हा संपूर्ण उपाय आपण आपल्या देवघरामध्येच करतोय. आपल्याला ती प्लेट आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि तीन वेळा आपल्याला जे आहे कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे.
ह्या फळावर जी ही आपण सेवा केली आहे त्यामुळे ते फळ जे आहे ते अभिमंत्रित झाले. आता आपल्याला काय करायचं, एक पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यावर जे आहे हे फळ आपल्याला ठेवायचं. त्याचबरोबर त्याच्यावरती जे आपल्याला चिमूटभर काळे तीळ असतील तर ते आवर्जून टाकायचे आणि जे आहे ह्याची एक पोटलीसारखी आपल्याला तयार करायची आणि ही पोटली पुन्हा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि नंतर जे आहे संध्याकाळी संध्याकाळी म्हणजे आपल्याला प्रदोष काळामध्ये हा उपाय करायचा आहे, कारण श्रीहरी विष्णूंना त्याचबरोबर माता लक्ष्मीची आगमनाची वेळ आणि महादेवांना सुद्धा प्रदोष काळ जो आहे तो अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तो प्रदोष काळामध्ये करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, ही पोटली आपल्याला तिकडनं उचलायची आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला बांधायची. तुम्ही बाहेरनं बांधू शकतात किंवा आतमधनं बांधू शकतात, कुठेही तुम्हाला जसं सोयीस्कर असेल तसं तुम्हाला ती बांधायची आणि कोणत्याही दिशेने बांधू शकतात. असं नाही की मी उजव्या बांध बाजूला बांधू की डाव्या बाजूला बांधू, तुम्ही कुठल्याही साईडला दरवाजाच्या इथे ती बांधू शकतात. मुख्य प्रवेशद्वारावर ही पोटली बांधायचं तात्पर्य एवढंच आहे, कारण आपल्या घरामध्ये कोणतीही चांगली गोष्ट किंवा वाईट गोष्ट जी येते ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनंच येत असते. ही पोटली आपल्या दारावर बांधल्यामुळे जे आपल्या घरामध्ये कधीही नकारात्मकता येऊ शकत नाही, कोणतीही वाईट शक्ती येऊ शकत नाही, दोष अडचणी, त्याचबरोबर जे आहे माता लक्ष्मीचंच आगमन होणार आहे. आपल्या घरामध्ये कधीही अलक्ष्मीचा प्रवेश होणार नाही आणि त्यामुळे जे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. आता हा जो उपाय आपण केला आहे हा फक्त घराकरताच करता येईल असं नाही आहे. तुमचा जर व्यवसाय नीट चालत नसेल किंवा एखादं दुकान नीट चालत नसेल तर तिथेसुद्धा अशी तुम्ही पोटली बनवली आणि लावली तर तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमच्या ज्या पण बिझनेस आहे, व्यवसाय आहे किंवा दुकान आहे त्याच्यामध्ये तुम्हाला भरभराट ही व्हायला लागणार आहे. फक्त कोणताही उपाय किंवा सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तर त्याचा तुम्हाला फायदासुद्धा शंभर नाही हजार पटीने मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.